स्वर्गीय पंडित दीनदयाल उपाध्याय पुण्यतिथी समर्पण दिनानिमित्त गाव चलो अभियान बूथ क्रमांक बहात्तर ए ग्रुप विडी घरकुल येथे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आदरणीय मोदीजी यांनी विविध योजना नागरिकांना मिळालेले पॉम्पलेट नागरिकांना देण्यात आले व तसेच आदरणीय नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देण्यासाठी नव्वद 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 वीस चोवीसला मिस कॉल देऊन प्रक्रिया पूर्ण करून घेतले व डायरेक्ट क्लिक केल्यावर यूट्यूब चॅनलला मोदी साहेबांच्या विविध विकास कामांची बातमी दिसायला लागली. त्यावेळी मोबाईलवर बातम्या बघून नागरिकांनी आनंद व्यक्त केला व तसेच तेहतीस कुटुंबापर्यंत पोहोचलो. यावेळी सुपर वॉरियर्स विजय इंपाकायल, बूथ अध्यक्ष हर्षद माळवतकर, महिला प्रमुख श्रीमती वनिता सुरम, युवक प्रमुख शेखर संघा, व्यंकटेश बुरा, श्रीनिवास वंगारी उपस्थित होते. पद्मशाली समाजाचं कुलदैवत चिरंजीव भगवान श्री मार्कंडेय महर्षी तसेच सर्वांचे आवडते गणपती बाप्पाच्या जन्मोत्सवानिमित्त तमाम शहरवासियांना सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती, आरोग्य लाभो ही बाप्पा आणि मार्कंडेय चरणी प्रार्थना. मार्कंडेय व गणेश जन्मोत्सवानिमित्त हार्दिक शुभकामना. शुभेच्छुक पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स, पूर्वा मेडिकल व पूर्वा परिवार, प्रोप्रायटर श्रीधर रामचंद्र वडनाल व वडनाल परिवार, श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयासमोर, सोलापूर.